नमस्ते. या व्हिडिओत आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयावर मराठी भाषण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. केशरी, पांढरा आणि हिरव्या रंगाचा तिरंगा आमचा, तिरंगा आमचा, नभात फडकत गातो सतत पराक्रमाची गाथा, सतत पराक्रमाची गाथा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी आपण आपला देश स्वतंत्र करण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्या सर्वांना आदराने वंदन करतो. भारत देश ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वतंत्र करण्यासाठी अनेक थोर देशभक्तांनी आपले जीवन समर्पित केले आणि त्यांच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्रपणे वावरत आहोत. या क्रांतिकारकांमध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी लक्ष्मीबाई, क्रांतिसिंह नाना पाटील अशा अनेकांनी इंग्रजांविरुद्ध सशस्त्र क्रांतीचा लढा दिला. ब्रिटिशांविरुद्ध जनजागृती करण्यासाठी पत्रकं व नियतकालिके छापली. स्वदेशीचा स्वीकार करण्याचे आवाहन केले आणि हे सर्व आपण लहानपणापासूनच अभिमानाने आपल्या उरी बाळगून ठेवले आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही अनेक आव्हानांना सामोरे जावे लागले होते. देशासमोर अनेक समस्या होत्या. यात राजकीय, सामाजिक, आर्थिक, शिक्षण या सर्वांचा समावेश होता. आरोग्य, शेती, दारिद्र्य, भूकबळी, महिला सक्षमीकरण, जातीयवाद, प्रांतवाद यात अस्थिरता होती. या सर्व आव्हानांवर मात करून देशाने आपली प्रगती केली. आज आपला हा भारत देश शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, वैज्ञानिक, क्रीडा इत्यादी सर्वच क्षेत्रात खूप प्रगती करत आहे आणि याच पद्धतीने आपला देश आणखीन प्रगती करेल यासाठी आपण नेहमी वचनबद्ध असायला पाहिजे. या देशासाठी एकजुटीने काम करण्याचा आपण सर्वांनी संकल्प करूया आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्नशील राहूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.